चला आज बनवू पालक पकोड्याची रेसिपी. नमस्कार, मी प्रियंका, Priyanka kitchan marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. चला आज आपण बनवूया पालक पकोडे. त्यासाठी लागणारे साहित्य दहा ते बारा पालकाचे पानं घ्यायचे आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पालकाचं पान निवडून घ्यायचं आहे. दहा ते बाराच घ्या, यामध्ये भरपूर असे पालक पकोडे खाण्यासाठी तयार होतात. आता दहा बारा पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत पालकाचे. आता एक वाटी हरभऱ्याची डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे. चला मग रेसिपी सुरू करूया. पालक पकोडे बनवण्यासाठी मी दोन बटाटे तुम्हाला सांगितले होते, ते मी आता कुकरमध्ये छान असे शिजवून घेतलेले आहेत. मी काय तुम्हाला दाखवलं नाही, पण मी अगोदरच इथे बटाटे शिजवून घेतले आहेत. आता बटाटे छान असे बारीक करून घेऊ आणि बटाट्याला फोडणी देऊन घेऊ. आपली जशी भाजी करतो ना मोकळी बटाट्याची, त्याच पद्धतीने मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. चला मग बटाट्याची मोकळी भाजी करायला घेऊ. बटाट्याची मोकळी भाजी करण्याच्या अगोदर बटाटे आता चांगले मॅश करून घेऊ. माझ्याकडे आता काही मॅशर नाही, पण मी ग्लासाच्या सहाय्याने आता मॅश करून घेते. जसे आपण वडापावला जसे बटाटे ची आपण वडा कसा करतो बटाट्याचा, तशीच आपल्याला भाजी करून घ्यायची आहे पालक पकोड्यासाठी. आता छान असं मी ग्लासाच्या सहाय्याने मॅश करून घेते याला. बघू शकता छान असं मी ग्लासाच्या मदतीनं मॅश करून घेतले आहेत बटाटे. तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही मॅशरनं पण करू शकता. चला आता बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायला घेऊ. बटाट्याच्या भाजीला फोडणी देण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक मीडियम साईजचा बारीक कापून कांदा घेतला आहे, अर्धा टोमॅटो कापून घेतला आहे बारीक असा, आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा ठेचा बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे. चला मग आता बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊत आपण. चला आता फोडणी देऊन घेऊ. मी गॅसवरती कढई तापायला ठेवली आहे. गॅस चालू करून आता यामध्ये आपण अर्धा कप तेल घालू. कढईमधलं तेल आता छान असं तापलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी जिरे मोहरी घालूया. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये आपण घालूया छान असा हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा ठेचा कुटून घेतला होता तो यामध्ये घालूया आणि याला हलवून घेऊया. ठेचा छान असा हलवून झाला आहे. आता त्यामध्ये कांदा घालून घेऊ आणि कांद्याला पण छान असं हलवून घेऊ. कांदा झाला आता लालसर, त्यामध्ये आपण आता एक अर्धा टोमॅटो टाकून घेऊ आणि टोमॅटोला देखील याला हलवून घेऊ आपण. चांगला आता हलवून घेऊ आणि याच्यामध्ये आता तुम्हाला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता छान असं हलवून घेऊत आपण. चांगलं हळदीला आणि मिठाला पण मीठ टाकून छान असं हलवून घेतलं आहे. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालू आणि याला पण हलवून घेऊत मस्त असं.
आता सगळं काही टाकून झालंय. आपण जे मगाशी बटाटे मॅश केले ते यामध्ये घालून घेऊ आणि याला पण आता चांगलं हलवून घेऊत आपण. बटाट्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे असं. बघा छान असं मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे सर्व काही टिप्स फॉलो करा, म्हणजे तुम्हाला रेसिपी नक्कीच बनवता येईल. सर्व काही रेसिपीमध्ये मी ह्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. चला मग आता छान असं हलवून घेतलंय, याला मी एका प्लेटामध्ये काढून घेते. बघा आता मिश्रण छान असं मी प्लेटात गार व्हायला ठेवते पाच मिनिटं. दोन बटाट्याचं पण केवढं मोठं मिश्रण होऊ शकतं बघू शकता आणि पकोडे पण लय मोठे होतील आपले. दोन माणसांना पुरतील एवढे तर पकोडे होणारच नक्कीच. नाश्त्यासाठी म्हणा किंवा दुपारच्या भूक भागवण्यासाठी म्हणा, पण तुम्ही असं पकोड्याची रेसिपी, पालक पकोड्याची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. चला मग आता पुढची प्रोसेस करूया. चला आता पकोड्याची एक स्टेप तर झाली, आता दुसरी स्टेप करू. आता डाळीचं पीठ वाटीत घेतलं होतं, मी पहिल्यांदा सांगितलं होतं, ते डाळीचं पीठ वाटीवरच घ्यायचं आणि छान असं एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धनेपूड घालायची आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि अर्धा चमचा तुम्हाला इथं काळं तिखट घालायचं, म्हणजेच लाल तिखट, सॉरी लाल तिखट घालून झालं ना की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असं पाणी टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं बॅटर पातळच करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. याला गाठी नाहीत राहिल्या पाहिजेत, एवढ्या आकारामध्ये तुम्हाला हे फेटून घ्यायचं आहे. छान आता ह्याला मी फेटून घेते. थोडंसं मला पाणी कमी वाटतंय तर मी पाणी आणखी यामध्ये घालून घेते आणि परत एकदा फेटून घेते. बघा आता एकही गाठ राहिली नाही अशी मी फे फेटून घेतला आहे याला. बघा असं एवढं बॅटर तुम्हाला फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. चला मग आता आपण पालकाच्या जे पानं आहेत त्याला आपण ते बटाट्याचं सारण लावून घेऊ आणि तळून घेऊ पकोडे. आता जे आपण बटाट्याचं मिश्रण केलं आहे या पालकाच्या पानावरती घालून घेऊ. आता चांगलं मिश्रण मी पानावरती पसरून घेतलं आहे. आता तसेच त्याच पद्धतीने दुसऱ्या पानाचं जे पालकाचं पान आहे ते यावरती छान असं घालून घेऊ आणि छान असं दाबून घ्यायचं आहे. एक भरून झालेलं आहे, परत एकदा तुम्हाला दुसरं दाखवते. तसंच छान असं जसं पहिलं भरलं तसंच मिश्रण यावरती पसरून घ्यायचं.
आणि तसंच पालकाचं पाणी यावरती असंच हे करून द्यायचं आहे आणि छान असं दाबून द्यायचं. आता आपण पकोडे जे आहेत मी सगळे काही भरून घेते आणि मग तळून घेऊ. बघा सर्व काही पानं मी भरून घेतले आहेत. आता याला आपण डाळीचं पिठाचं जे बॅटर केलं होतं त्यामध्ये घालून आता तळून घेऊ. चला मग तळून घेऊ. चला आता पकोडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवू. बघू शकता आता छान असं आपलं तेल तापलेलं आहे. आता एक एक पकोडे आपण जे बॅटर तयार केलं होतं डाळीचं ते यामध्ये घालून मस्त आता पकोडे आपण तळून घ्यायचे. तापले आता चांगलं एक एक पकोडे आपण यामध्ये सोडून घेऊ. पकोडे एक एकच सोडा, कारण मोठे मोठे पकोडे आहेत त्यामुळे एक एकच बसेल तेलामध्ये, एक एकच सोडा. चला आता पकोडा पलटी करून घेऊ. छान मीडियम गॅसवरती पकोडा तळून घ्या. परत एकदा पलटी करून घेतलंय मी. बघा मस्त असा पकोडा आपला तळून तयार आहे. आता याला आपण चाळणीमध्ये काढून घेऊ. बघा सर्व काही पकोडे मी तळून घेतले आहेत. आता तुम्हाला मी एक पकोडा कापून दाखवते. चला मी आता तुम्हाला पकोडा कापून दाखवते. वाव, किती मस्त पकोडा झालेला आहे. चला मग आजची पालक पकोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला मग भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.